Ganpati Bappa Mangal Murti.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. मला कसं वाटतं आज गणपतीचं आपल्याकडे 25वं वर्ष आहे, या 25 वर्षाचा अनुभव तुम्ही कसा सांगाल?
खूप आनंद आहे.
आणि तुम्हाला इथे विरारमध्ये येऊन किती वर्ष झाली आणि या गणपतीची सुरुवात कशी झाली?
आम्हाला विरारमध्ये येऊन 32 वर्ष झालेली आहेत.
आणि या गणपतीमागे काही स्टोरी आहे?
हो, या गणपतीमागे स्टोरी आहे की हा माझा नवसाचा आहे.
अच्छा.
10 वर्षापूर्वी मी खेळत असताना वरून पडलो होतो. त्याच्यामध्ये मी 5 वर्ष फ्रॅक्चर राहिलो होतो. मग त्या 5 वर्षात माझा एक पाय ऑपरेशन करून सुधरत नव्हता. शेवटी माझ्या आजीने ते नवस घेतला की एक तर त्यालाच ठीक कर, नाहीतर तुझ्याबरोबर घेऊन जा.
आणि
या पुन्हा माझा नवस आजीने पूर्ण केला.
आणि अशा प्रकारे हा आमचा नवसाचा गणपती आणि या नवसाच्या गणपतीसोबत माझ्या मम्मीने सुद्धा 25 वर्ष तरी मी पाहते. कसा आहे तुझा अनुभव?
माझा अनुभव तर चांगलाच आहे. बाप्पा आल्यामुळे आमचं दुसरीकडे जाणं, गणपतीला माहेरी जाणं कमी झालं. आणि या 25 वर्षात जे मला अनुभव आहे ते पहिल्या गणपतीच्या वेळेला पण तोच अनुभव होता ना, आत्ता पण तोच अनुभव.
म्हणजे हा आनंद तसाच आहे जो पहिल्या वर्षी होता तो आता आहे.
आनंद तसाच आहे, जो पहिल्या वर्षी मी अनुभवला तो आजपर्यंत अनुभवते असं. त्या गणपती मला उत्साह येतो.
आणि या 10 दिवसात कसं वाटतं? म्हणजे 10 दिवसाचं
तर बाप्पा आपल्या आलेला पाहुण्यासारखा आलेला आहे आणि तो त्याच्या जागेवरच आहे, पण पाहुण्यांसाठी आपण सगळी सोय करतोय ना, पाहुण्यांची सोयी असते ही. त्याबरोबर बाप्पा उत्साहित असतो, आपण बाप्पासोबत उत्साहित असतात, मग आपल्याला किती आनंद असतो, घरातले आनंदात असतात.
आणि या उत्साहाबरोबरच बाप्पासाठी आपण नैवेद्यासाठी आज आपण इथे वालाची भाजी, डाळ, वरण, वरण भात, भेंडीची भाजी, चपाती, मिरचीची भाजी, पुरणपोळी, कुरडया आणि बाप्पाचा आवडता मोदक हे सर्व बनवलं आहे.
नैवेद्य.
आणि अशा प्रकारे आपण 10 दिवस बाप्पाची सेवा मनोभावे आणि आनंदाने करणार आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.